घरात नेहमी दूध उतू जाणे, मीठ सांडणे, कुंकू सांडणे, तेल सांडणे हे शुभ अशुभ संकेत सांगत असतात. कुंकू सांडणे हे पैसे आणि व्यवसायाशी संबंधित नुकसान दर्शवतं. यासोबतच आपल्या पतीवरही काही संकट येण्याचे संकेत असतात. वारंवार उकळतं दूध सांडणं हे सुद्धा सुख आणि समृद्धीचं नुकसान दर्शवतं. याशिवाय कुटुंबातील सदस्यांमधील भांडणंही दर्शवतात. हातातून मीठ सांडणं हे जवळच्या नातेवाईकांशी वाईट संबंध दर्शवतं. गहू, तांदूळ किंवा इतर कोणतंही धान्य सांडणं किंवा खाली पडणं म्हणजे आपल्या घरातील धान्याचा साठा कमी होण्याचे संकेत असतात. म्हणून कोणतंही धान्य जमिनीवर पडलं असेल किंवा सांडलं असेल तर देवी अन्नपूर्णेची क्षमा मागावी. अचानक तेल पडणं सूचित करतं की आपण कर्जात जाणार आहोत, त्यामुळे तुमच्या खर्चावर थोडं नियंत्रण ठेवावं. एकदा या वस्तू जमिनीवर सांडल्या तर काही हरकत नाही, मात्र सतत वारंवार या वस्तू खाली सांडत असेल किंवा पडत असेल तर हे संकेत तुम्ही नक्की लक्षात ठेवावेत.